नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शरद राठोड, Royal shetkari Mitra YouTube चॅनलच्या माध्यमातून आपणास धरती ॲग्रोकेमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचा काटेरी प्लस या वांगेविषयी थोडक्यात माहिती देणार आहोत. तर धरती कंपनीचा जो काटेरी प्लस वांगा आहे त्याला मोठ्या प्रमाणात काटे जास्त आहेत आणि याचा जो देठ जो आहे तो लंबा देठ असल्यामुळं सुद्धा याला मार्केटला चांगली मागणी आहे. काळा पडत नाही, हे सगळ्यात गोष्ट मोठी आहे, काळा पडत नाही आणि याचा जो फळ आहे शेवटपर्यंत टणक राहतो, त्यामुळं मार्केटला चांगली मागणी आहे. जर धरती कंपनीचं काटेरी वांगं तुम्ही खाल्लं घरी तर परत हाच काटेरी वांगं तुम्ही परत चवीसाठी तुम्ही खाणार, कारण याच्यामध्ये चव पण जास्त मोठ्या प्रमाणात आहे. आणि सगळ्यात फायदेशीर गोष्ट म्हणजे तुम्ही ज्यावेळी बाजारमध्ये घेऊन जाता तर इतर जे वांगे आहेत ते नरम होतात, तर हा नरम पडत नाही, टणकपणा आहे याच्यामध्ये. क्वालिटी म्हणजे एक्सपोर्टसाठी सुद्धा चांगला याला मार्केट आहे. आणि त्याच्यामध्ये मरचा जो प्रॉब्लेम आहे, आपण म्हणतो की मर वगैरे आहे, तर तो प्रॉब्लेमसुद्धा यामध्ये कमी आहे. आणि हे तुम्ही बघू शकता वांगा एकाच ठिकाणी नाही तर वेगवेगळ्या ठिकाणीसुद्धा वांग्याची जी परिस्थिती आहे ती अत्यंत चांगली आहे. आणि हा जो प्लॉट आहे तो बघण्यासारखा आहे. आणि सध्याची परिस्थिती बघितली तर वांग्याला सगळ्यात जास्त मागणी आहे. आणि जवळपास 18 गुंठ्याचा हा जो ठिकाण हा प्लॉट आहे, तर 18 गुंठ्यामध्ये एका आठवड्यात 40 कॅरेट माल निघतोय. आणि जर 40 कॅरेटचा माल निघतो असेल तर निश्चितपणे वांग्यामध्ये खूप काही चांगले उत्पन्न निघण्यासारखे या ठिकाणी मोठे संकेत आहेत. तर या ठिकाणी लाईव्ह प्लॉट दाखवण्याचा एक हेतू आहे की बरेच लोक म्हणत होते किंवा धरती कंपनीचा जो काटेरी प्लस वांगा आहे तो चांगला आहे की नाही आहे, तर हा लाईव्ह प्लॉट आपणास दाखवतो आपण. आणि ज्यांना कोणाला प्लॉट बघायचा असेल तर तुम्ही अंबडमध्ये येऊ शकता, तालुका जालना, आणि त्या ठिकाणी प्लॉट पाहू शकता. शेतकरी आहे उत्तम राऊत. धन्यवाद.